नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण नववे. कन्फर्म केल्याची बातमी शुभेंदूला कधी एकदा सांगते असं होऊन गेलं होतं पारूला. पण शुभेंदू भेटत नव्हता. तिची वाट पाहत रस्त्यावर अगं स्टेशनवर थांबत नव्हता. एक दोन वेळा पाहूनही न पाहिल्यासारखं करून तो गाडीत चढला. त्या दिवशी संध्याकाळी तो प्लॅटफॉर्मवर दिसताच पारू भराभरा त्याच्याजवळ गेली. त्याचा हात धरून बाजूला ओढीत म्हणाली, हे काय चालवलंयस? मला का टाळतोस? तोंड चढवून तो म्हणाला, मी टाळतो की तू? लीना जॉर्जची मैत्रीण म्हणून कळल्यापासून तुझा भाव वाढलाय. तू एकदम व्ही आय पी झालीस. प्रेसवाले, वार्ताहर, फोटोग्राफर यांचा तुझ्याभोवती गराडा असतो. माझी ओळख दाखवायला किंवा पाहायला तुला उसंत कुठे असते? हा, तो ये बात है. स्वारी माझ्यावर रागावलेली दिसते, हसून ती म्हणाली. मला तुझ्यावर रागावण्याचा अधिकारच काय? पाठमोरा होऊन तो जायला वळला. त्याचा रस्ता अडवून ती म्हणाली, थांब, ऐकून तर घे, मी सारं एक्सप्लेन करते. चल समोरच्या रेस्टॉरंटमध्ये जाऊ. तो न बोलता मुकाट्याने चालला. पारूची बडबड चालूच होती. आत्ता समजलं ना, तू न सांगता गायब झालास तेव्हा माझी काय स्थिती झाली ते? माझी गोष्टच वेगळी. अचानक काम आल्यामुळं तुला निरोप द्यायला वेळच नव्हता मला. पण तू चक्क समोर असूनही ओळख दाखवत नव्हतीस, बोलत नव्हतीस, कारण तुझ्याभोवती मोठमोठ्या माणसांचा गराडा पडला होता. आंतरराष्ट्रीय कीर्ती पावली ती कॉलगर्ल लीना तुझी मैत्रीण आहे म्हणून. बस, रागावून झालं. पुरुषांनाही रागावता येतं हे मला आत्ता माहीत झालं. मला वाटलं होतं बायकाच पटाईत. आता माझं ऐक. ज्या दिवशी मी लीनाचं पेपरमध्ये वाचलं त्या दिवशी तू भेटला नाहीस. ऑफिसात ही बातमी वाऱ्यासारखी अशी पसरली की साऱ्यांची माझ्याभोवती गर्दी झाली. त्यातून तो सजलानी प्रत्येकाला सांगत फिरू लागला. मला वाटतं त्यानंच प्रेसच्या माणसांना फोन करून सांगितलं. बघता बघता इतके बातमीदार, प्रेसवाले कसे गोळा झाले मलाच कळलं नाही. त्याच्या आगंतुक चौकस प्रश्नांनी मी इतकी भांबावून गेले की त्यांच्यासमोर तुझ्याशी बोलले असते तर त्यांनी तोही प्रश्न केला असता व लीनाच्या संदर्भात माझी विपरीत कथा ठोकून दिली असती. म्हणून मला सांभाळून वागावं बोलावं लागत होतं. I am really sorry. गेले काही दिवस आनंदाची बातमी सांगायला उतावीळ झाले होते, पण तू. असो, ते जाऊ दे, आधी आनंदाची बातमी सांग.
मी नोकरीत कायम झाले. Heartily congratulations. त्यानिमित्ताने का कॉफी? नाही, तुझा राग घालवण्यासाठी. उद्या शनिवार न, संध्याकाळी तुझ्या लाडक्या नटाचा शहनशाह पाहायला जाऊ. येता येता बाहेरच डिनर घेऊ. कन्फर्म झाल्याची माझी ट्रीट. उद्या जमेल असं वाटत नाही. ठाण्याला ऑफिसच्या कामासाठी जायचं आहे, येताना उशीर होईल. मग परवा रविवार चालेल? चालेल, मी सकाळी येईन. दोघं कॉफी घेऊन निघाले. शुभेंदूच्या मनातलं मळप दूर झालं म्हणून पारूला बरं वाटलं. अच्चनच्या पत्रातून नुकतीच नय्यप्पमची रेसिपी आली होती. हा गोड पदार्थ केरळात खास समारंभात केला जातो. पारूच्या दृष्टीनं हा खास समारंभच होता. ती नोकरीत कायम झाली होती. पुढचं भविष्य सुरक्षित वाटत होतं. जोडीला शुभेंदूसारखा उमदा तरुण भेटला होता. शनिवारी घरी येताना तिने बरीच खरेदी केली. रविवारच्या ब्रेकफास्टसाठी नय्यप्पम बरोबर डोसे व चटणीचा बेत केला. खोली झाडून पुसून स्वच्छ केली. रविवारी सकाळी ती लवकर उठली. आठवडाभराच्या साड्या धुतल्या. दाराला व खिडकीला नवा शिवलेला पडदा घातला. शॅम्पूने केस धुतले. केस मोकळे सोडून ती खिडकीत उभी राहून शुभेंदूची वाट पाहू लागली. लांब लांब ढांगा टाकीत तो येत होता. त्यानं तिच्या आवडत्या रंगाची राखाडी जीन्स पॅन्ट व निळा टी शर्ट घातला होता. डोळ्यावर त्यानं उन्हाचा काळा गॉगल लावला होता. त्याची दुरून येणारी ती मोहक छबी तिने डोळ्यांच्या बाहुलीत साठवली. तिचे अंतःकरण प्रेमानं भरून आलं. बिल्डिंगपाशी येताच त्यानं वरती पाहिलं. पारू केस मोकळे सोडून उभी असलेली दिसली. तिला पाहताच हसून त्यानं हात उंचावला. पारूनं धावत जाऊन दार उघडलं. नेमकी त्याच वेळी हितेशची मम्मी दार उघडून बाहेर पडत होती. तिला पाहताच पारूनं हसून विचारलं, कैसे हैं आप? आजकल हितेश हिना दिखाई नहीं देते, बहुत पढ़ाई करते हैं. नाक मुरडून मानेला झटका देऊन ती म्हणाली, बच्चा लोग तो यही है, मगर तुम आजकल घर पे किधर होता है? पाठ फिरून ती जिना उतरायला लागली. पारूला वाटलं कुठून हितेशच्या आईशी बोलण्याची दुर्बुद्धी झाली. तिचा सुरेख मूड पार बिघडवला तिनं. इतक्यात शुभेंदू जिना चढून वरती आला. हसून म्हणाला, वाह, आज दारात उभं राहून स्वागत. ती एकदम भानावर आल्यासारखी दचकली. पारू, कुठे हरवलीस? काय झालं? त्यानं काळजीनं विचारलं. काही नाही, तू येत असलेला पाहून मी दार उघडलं तर समोर हितेशची आई दिसली, म्हणून सहज बोलले तर तुसड्यासारखं काहीतरी बोलून गेली. सारा मूडच खराब केला.
ती आता खाली उतरली जाडी होय? छे, तिचं बोलणं मनावर काय घ्यायचं? व्यक्ती तितक्या प्रकृती. Be cheerful now. इथल्या जवळच्या थिएटरात शहनशाह हाऊसफुल. मग काय करायचं? आधी मस्तपैकी ब्रेकफास्ट घेऊ, मग विचार करूया. तुझ्यासाठी मी आमची खास डिश बनवली आहे, नय्यप्पम, शिवाय डोसे चटणी. माझ्या तोंडाला पाणी सुटलं. चल चल दे आधी, मी मदत करतो. तो पुढे झाला. त्याच्या आपुलकीनं तिचं हृदय भरून आलं. जिव्हाळ्याचा माणूस भेटला की कोणतंही काम करायला किती बरं वाटतं तिच्या मनात आलं. ब्रेकफास्ट घेऊन तिनं चहाचा पसारा आवरला. तयार होऊन दोघं बाहेर पडले. आसपासच्या दोन तीन थिएटरांना शहनशाह लागला होता, पण कुठेही एका शोची सुद्धा तिकिटे उपलब्ध नव्हती. सगळीकडे हाऊसफुलचे बोर्ड झळकत होते. अखेर कंटाळून शुभेंदू म्हणाला, आपण सबर्बला जायचं का? आज शहनशाह पाहायचाच, कोणताही शो कुठेही. त्याचा मूड कशाला बिघडवा म्हणून ती म्हणाली, चालेल, आज तू म्हणशील तसं. त्यानं हात दाखवून टॅक्सी थांबवली. पारू आत बसताच तो ड्रायव्हरला म्हणाला, चलो दादर. जाताना वाटेत तिने महालक्ष्मीचं देऊळ पाहिलं. तशी ती म्हणाली, देवीचं दर्शन घेऊया का? मग टॅक्सी इथेच सोडू, मग फिरत फिरत चालत जाऊ. वाटेत कुठे पिक्चर लागला दिसला तर चान्स घेऊ. तिची देवळात जाण्याची इच्छा पाहून शुभेंदूनं टॅक्सी तिथेच थांबवली. दोघं देवीच्या दर्शनाला आली. दुकानात ओटीचं सामान घेऊन तिनं पुजाऱ्याकडे दिलं. पुजाऱ्यानं जोडपं समजून तोंड भरून आशीर्वाद दिला. पारूनं डोळ्यांच्या कोपऱ्यातून शुभेंदूकडे पाहिलं. तो हात जोडून डोळे मिटून देवीची प्रार्थना करण्यात मग्न होता. दर्शन घेऊन दोघं बाहेर आले. भूक लागली नसली तरी तहान खूप लागली होती. देवळाच्या आवारात समोरच उसाचा ताजा रस काढीत होते. शुभेंदूनं दोन ग्लास रस मागवला. कठड्यावर बसून ती दोघं रसाचा स्वाद घेऊ लागले. समोर अथांग समुद्र पसरला होता. समुद्राहून येणारे वारे अंगाला सुखवीत होते. समुद्राकडे पाहत ती म्हणाली, मला समुद्र फार आवडतो.
म्हणजे आता इथंच बसायचा विचार तर नाही? बरं बरं, तुझा शहनशाह शोधायला हवा. ग्लासातला रस संपवून ती उठली. दुकानाच्या आडोशानं दोघं चालत चालत बरीच लांब आली. दूर गल्लीत शहनशाहचा बोर्ड दिसला म्हणून ती पाहायला आली. कुठलंसं नवीन थिएटर होतं, त्यात हा पिक्चर लागलेला. अजून खिडकी उघडली नव्हती. फाटकाबाहेर तीन चार जण रेंगाळत होते. सुबेंदूला पाहताच एक माणूस जवळ येत तिकीट दाखवून म्हणाला, शहनशाह का तिकीट चाहिए? दो तिकीट है, पच्चीस पच्चीस रुपये पडेगा. सुबेंदूनं तत्काळ पैसे काढून दिले व तिकीटं घेतली. पारू म्हणाली, हे काय ब्लॅकमध्ये कशाला घेतलीस? एवढी काय घाई होती? मग काय करणार, वैताग झाला, किती वाट पाहिजे. पर्स उघडून ती पैसे काढून देऊ लागली. तिला आडवीत तो म्हणाला, छे छे, आजचा शहनशाह माझ्या वतीनं. नाही नाही, माझी ट्रीट आहे, तू का म्हणून द्यायचे? सकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण सारं तुझ्यातर्फे, पिक्चर माझ्या वतीनं. फार पूर्वीपासून मी तुला दाखवणार होतो. त्यानं पैसे तिच्या पर्समध्ये कोंबले. आधीचा शो सुटायला अजून अवकाश होता म्हणून सुबेंदू म्हणाला, चल समोरच्या रेस्टॉरंटमध्ये बसू, तिथून शो सुटलेला समजेल. दोघं रेस्टॉरंटमध्ये आली. खिडकीजवळच्या टेबलावर बसली. वेळ काढण्यासाठी त्यानं चहा मागविला. पारू खिडकीतून बाहेर पाहत होती. बघता बघता इतका वेळ निरभ्र असलेलं आकाश काळवंडून येऊ लागलं. काळे ढग जमा होऊ लागले. सूर्य एकदम दडी मारून बसला. अचानक एकदम उकाडा जाणवू लागला. हवा कुंद झाली. ते पाहून पारू म्हणाली, पाऊस येतो की काय? हवा अचानक पावसासारखी झाली आहे ना? आता काय करायचं? या सीझनमध्ये पाऊस कुठचा आला तरी तुझ्या केरळच्या पावसापुढे मुंबईचा पाऊस म्हणजे गुलाब पाणी शिंपडल्यासारखं. तरी नेम नाही, कधी अचानक कोसळायला लागला तर क्षणात सारं जनजीवन बंद करून टाकेल. ते खरंच, पण आज पाऊस येईल असं वाटत नाही. मला वाटतं येईल. पैज लावायची? पारू हात पुढं करीत म्हणाली, हो चालेल. मी हरलो तर तू मागशील ते देईन, आणि तू हरलीस तर? तिच्या हातावर हात ठेवीत तो म्हणाला, तू मागशील ते मी देईन. बरं उठा आता, शो सुटला वाटतं, लोकांच्या झुंबड्या बाहेर पडताहेत. खिडकीतून वाकून पाहत तो म्हणाला, हो खरंच की. पारू झटकन पुढे होऊन पैसे द्यायला लागली. सुबेंदू गप्प बसला.
चित्रपटगृह खच्चून भरलं होतं. नंबर बघून दोघं कोपऱ्यातल्या खुर्चीवर बसले. स्लाईड, ट्रेलर आणि इंडियन न्यूजचे कंटाळवाणे प्रकार आटोपले. एकदाचा मुख्य चित्रपट सुरू झाला. शुभेंदू शहनशाहात रंगून गेला. एखाद्या लहान मुलासारखा आवाज करीत टाळ्या पिटीत होता. मारामारीच्या प्रसंगात ढिशूम ढिशूम आवाज करीत हातवारी करीत होता. पारूला हसू येत होतं. तिचं सिनेमात लक्ष लागत नव्हतं. तिचे कान बाहेर पडणाऱ्या पावसाच्या आवाजाचे वेध घेत होते. मधूनच पावसाच्या आवाजाची लय वाढत होती. तिचा जीव घाबरा घुबरा होत होता. मध्यंतर झाला. पावसाचा आवाज स्पष्टपणे ऐकू येऊ लागला. तशी ती उठत म्हणाली, शुभेंदू, बाहेर पाऊस पडतोय, आता काय करायचं? तू मागशील ते द्यायचं. तू जिंकलीस, मी हरलो. तिच्या हाताला धरून बसवत तो म्हणाला, त्याचं म्हणत नाही मी, घरी कसं जायचं? छत्रीही नाही. हात ते रे, त्यात काय एवढं घाबरायचं? उगीच कशाला काळजी करतेस? तोपर्यंत पाऊस थांबेल, नाहीतर टॅक्सीने जाऊ. आता तू राहिलेला चित्रपट एन्जॉय कर, अगदी क्लायमॅक्सला आलाय. तिच्या चेहऱ्याकडे पाहत तो म्हणाला, मजा येते ना? ती पुन्हा उठून टॉयलेटच्या दिशेने जात म्हणाली, मी आलेच. मध्यंतरानंतर चित्रपट पुन्हा सुरू झाला. शुभेंदूने आईस्क्रीम आणलं. तिच्या हातात कोन देत म्हणाला, हे घे लवकर. हे परत काय? आज नुसती पैशाची उधळपट्टी करायची ठरवलंय. हो, वन्स इन अ वे खर्च केला तर काय बिघडलं? नजर पडद्यावर लावून तो आईस्क्रीम चुकू लागला. त्याला डिस्टर्ब होतं हे पाहून पारू गप्प बसली. सिनेमावर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करू लागली. नकळत तीही कथेशी कधी समरस झाली तिला कळलंच नाही. अन्यायाचा बदला घेऊन शहनशाह तृप्त मनाने बाहेर पडला. तिथेच चित्रपट समाप्त झाला. हॉलमधले झगमगते दिवे एकामागून एक पेटले. बाहेर कोसळणाऱ्या पावसाचा, कडाडणाऱ्या विजांचा आवाज स्पष्टपणे येऊ लागला. बापरे, बारिश आ रही है. अरे जोराचा पाऊस कोसळतोय. बाहेर पडणारे लोक एकमेकात बोलू लागले. लोकांच्या लोंढ्याबरोबर ती शुभेंदू बरोबर बाहेर पडली. बाहेर जोराचं वादळ सुटलं होतं. कानठळ्या बसणाऱ्या विजा चमकत होत्या. बोरा एवढे पावसाचे थेंब पडत होते. टॅक्सी, रिक्षा पकडण्यासाठी लोकांची एकच धांदल उडाली. शुभेंदूने पारूचा हात घट्ट धरून ओढत म्हटलं, इथे थांबलो तर टॅक्सी मिळणार नाही, पलीकडे मेन रोडवर जाऊ.
दुकानाचा आडोसा घेत दोघं पलीकडच्या रस्त्यावर आले. आडव्या तिडव्या पावसामुळे दोघे भिजून गेले. इतक्यात समोरून टॅक्सी येताना दिसली. सुबेंदूनं धावत पुढे जाऊन पकडली. मग पारूला घेऊन घराच्या दिशेने धावू लागली. कोसळणारा पाऊस, गुडूप अंधार, रस्त्यावर पाणी भरलेलं, त्यामुळं रहदारी कासवाच्या गतीनं चाललेली. अनेक ठिकाणी पाणी तुंबल्याने वळसे घालून दूरच्या रस्त्याने जावं लागत होतं. खैर, टॅक्सी कशीबशी पारूच्या बिल्डिंगपाशी पोचली. बिल्डिंगमध्ये अंधार पाहून ती म्हणाली, बापरे सुबेंदू, इथले तर दिवे गेलेले दिसतात, काय करायचं? घाबरू नकोस, मी इथेच उतरतो, तुला वरपर्यंत सोडून जातो. पैसे देऊन तो तिच्या मागोमाग आला. त्याने तिचा हात धरला. एकमेकांच्या आधारानं दोघं वरती आले. पारूनं चाचपडत दार उघडलं. ती काडेपेटी शोधू लागली. इतक्यात दिवे आले. खोली प्रकाशानं उजळून गेली. पारूनं निश्वास टाकला. सुबेंदू दारात थंडीने कापत उभा होता. त्याला पाहून पारू म्हणाली, आते तू तर चिंब भिजलायस. हा टॉवेल घे, डोकं पुस, मी कडक कॉफी करते. आधी तू ओले कपडे बदल, मग कॉफी कर, नाहीतर थंडी बाधेल, सुबेंदू म्हणाला. बाथरूमचा पडदा ओढून ती कपडे बदलायला लागली. तिच्या मनात आलं, इतक्या पावसात सुबेंदू घरी कसा जाणार? त्याला आज रात्री इथंच झोपायला सांगावं. पारू कपडे बदलून बाहेर आली. ट्रंकेतून स्वतःची साडी व कुर्ता त्याच्या हातात देत म्हणाली, अजून पाऊस थांबला नाही, रस्त्यावर दिवेही नाहीत, या पावसात तू कसा जाणार? हे कपडे घे, आज इथेच झोप. हे काय, मी साडी नेसू? साडी ओढून खो खो हसत तो म्हणाला, काय करणार, दुसरं काही नाही. ही साडी लुंगीसारखी नेस, वरती हा कुर्ता घाल, सकाळपर्यंत तुझे कपडे वाळतील, मग ते तू घालून जा. पाठ फिरवून ती कॉफी करायला लागली. आज्ञाधारक मुलासारखे त्याने कपडे बदलले. भिजलेले कपडे पिळून हँगरला अडकवून पंख्याखाली वाळत ठेवले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही.
तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.